राधाकिशन धोंडीराम जाधव.
कितीला द्यायचेत बैल?
बैल सांगायला ऐंशी, घ्यायला सत्तर.
हां हां. किती दात इथं?
शेजारी आले म्हणायचं आता.
पूर्ण जुळे समजा.
हा, जुळले म्हणायचं.
मोठाले बैल आहेत चांगले, शेती कामासाठी चांगले बैल आहेत.
हा.
मोबाईल नंबर सांगा ना.
नंबर सांगता नाही साहेब मला.
नाही का? बरं जाऊ द्या.
नाही नाही.
चल, कितीला द्यायचा आहे?
हे दोन्ही द्यायचे सत्तर हजाराला.
सत्तर हजार का? किती दात इथं?
कडदातावर आहेत.
कडदात आहेत का?
हम्म.
आणि हे पांढरे?
एक पंधरा.
एक पंधरा का?
हट.
किती दात इथे?
हे कडदातावर आहे.
किती दात इथं?
टायरची गॅरंटी त्यांची.
टायरचे आहेत का?
हम्म.
कडदात आहे.
कडदात.
आणि हे काळा ते पण आपलाच आहे का?
एक पासष्ट हजाराचा आहे काळा.
पासष्ट हजार. जबरदस्त बैल आहे होता.
जबरदस्त बैल.
आणखीन आहेत का आपले?
हे दोन.
हे दोन. हे कितीला द्यायचे?
हे पंच्याऐंशी हजाराला द्यायची, सहा सहा दात.
सहा सहा दात का? हे इकडे
हे नव्वद हजाराला द्यायची, सहा सहा दात.
नऊ दात, सहा सहा दात गॅरंटी.
सगळी गॅरंटी. हा,
आणि हे
हे ते दुसऱ्याचे आहेत आपले.
दुसऱ्याचे आहेत का?
हम्म.
मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा त्रेचाळीस शहाऐंशी सत्तावन्न.
हां हां हां. गाव?
शिंपेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
सिंपेगाव. हिरापूरचा बाजार आहे. खिल्लारी बैल आहेत. कितीला द्यायचे ते?
हे सांगायला एक पंच्याहत्तर.
हां, द्यायचे?
होईल ना बैठकीला बसल्यावर.
बरं बरं.
ते बी आपले. एक दिला, दोन दात आहे.
कितीला
हे पंचेचाळीस हजार दिला.
दिला का?
हा, हे दोन दोन दात आहेत सगळे, जुपा बिपाच्या बोलीत आहेत.
आणि हे दोन? गोरे दिसतात ना?
गोरे दोन दोन दात.
दोन दोन दात.
हा, मस्त चालू आहेत बी, पुन्हा काय अडचण नाही.
तिकडचे पलीकडे आहेत का आपले का नाही ते?
हा, आपलेच आहेत ना ते बी.
बरं बरं.
याला
हे मोठाले बैल आहेत एकदम.
सहा सहा दात आहे ते.
सहा सहा आहेत का?
सगळ्या कामाच्या गॅरंटी, बाया माणसाला सुद्धा मारीत नाहीत.
हे कितीला?
हे कडदात आहेत. हे एक पंचेचाळीस. हे बी आपले दोन.
हे एक पंचेचाळीस आणि हे
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
हम्म.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर ऐंशी सव्वीस.
हां. बरं बरं. गाव?
शिपेगाव, तालुका गेवराई, बीड जिल्हा.
सिपेगाव, जिल्हा बीड.